नमस्कार मंडळी, मी Divyang krushanat. इथं कागलमध्ये आजी एक हाय. काय आजीला बरं नाही. मग आजीला विचारलो, आजी म्हटली मला जरा बरं नाही. काय मग आजीला ताप थंड आलाय असं काय आजी आहे. मग आजीला आजीला कोणीतरी औषध पाणी द्या असं कागलमधनं जरा फिरत्या. हिला ल्या पोरं बाळ कोण नाहीत, होय, लेक नाहीत.
हो नाही आहे काय तर माझं का
हे आजी अशी मागून खाते, अशी बघून खात्या. मग आजीला असं कोण नाही, आजीला नातू बितू कोण बघना झाल्यात. मग हिला जरा काहीतरी औषध पाणी द्या. कोणाकडं जर दयामाया आली तर तिला आजीला जरा मदत करा सगळ्याने. कागलमधली आजी आहे, सांगावमधली आहे.
त्यातल्या गावचा
घेतलीच औषध पाणी?
आता घेणार ते.
आत्ता घेणार वय? घे मग सरकार दवाखान्यात जाऊन घे जा.
सरकार नाही, खाजगी दवाखान्यात घेतो.
हां, खाजगी जाऊन जाऊन घे. काय वडापाव खा तिथं बसून छान. हां खा, गोड लागणं झालंय जरा.
काय गोड लागणार.
तुला ताप आला आजी?
ताप बीप काय नाही, नुसतं डोकं दुखाय.
हां, मग डोकं दुखायला लागलंय. मग जाऊन औषध पाणी घे. हां, मग अशा माणसाला कोणीतरी दयामाया करून छान काहीतरी मदत करा, सहकार्य करा. काय हेच आपलं हे असतं मागणं. गरिबाला कोण नसतं, वाली नसतं.
अरे बाळा,
कोणी कोणी पेन्सिल बंद केली?
पेन्सिल कवा दोन वर्ष दिल्यागत केलं देणार.
दिली नाही तुला पेन्सिल?
होय,
मग पेन्सिल चालू केली नाहीस अजून तू?
पेन्सिलच देणार झाला दोन वर्ष, सहा महिने झाले पेन्सिल देणार.
सहा महिने झाले वय?
होय, जन्मची आण, ते हे आण, ते आण, सारखी कागद किती द्यायचे बाळा.
बर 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 बर. वर वर ह्याला जा की ते तहसीलदार कार्यालयात जाऊन शान साहेबाला जाऊन भेट की.
तिथंच का नाही देत्यात म्हणलं, हे म्हणते तिथं नको, ती कसली एन ओ सी मागते.
हां. बर बर.
एन ओ सी म्हणजे
एन वाय सी नव्ह, के वाय सी.
ती मग घेऊन ये, मग देतो.
हां, बर.
हा, पोरगं रडायलंय कापडासाठी.
मग आधार कार्ड लिंक करून घे आणि पेन्सिल चालू होईल तुझी आजी.
हाय की बा, पेन्सिल दिल्यागत केले दोन वर्ष आणि मग नाहीच म्हणून आता उठवलं या.
बर बर बर.
मग तेच आता पोराचं मांगाच्या घेऊन जाणार.
हां, घेऊन जा आणि पेन्सिल त करून घे. हां, तो
होय, आता दीड हजार लोक आणायला नोकऱ्या बारकी माझ्या पणात आम्हाला डोळे झाकून द्याव.
हो होय होय. द्याय पाहिजे की तुला तर द्याय पाहिजे पहिला.
मग
तुला तर कोण नाही म्हटलं, तुला द्याय पाहिजे. बर.
शेवट मी मस्ती जाणारा कागद घेणार जाणार.
काय कागद घे आणि घरला जा. आता पाऊस बिऊस यायला आलाय. हा, जा आजी.
कशाला लाडक्या बहिणी पेन्सिली मिळवाल्या चढण्यासाठी भांडी, मला काहीच नाही मुला.
हां, तुला काहीच नाही.
आणि मला म्हणतो या तुझा सराफ आम्हाला लागतो.
हां, बर.
सांग अचल मित्र
साहेबाकडे जा आणि पेन्सिल चालू करून घे तेवढी. हां,
तुला काय म्हणजे वळखी आहे.
आजीला कोणी.